त्याचा जो महसुली नोंदींचा आलेख आहे तर तो अद्ययावत ठेवणं फार महत्त्वाचं असतं, जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही नामुष्कीला त्याला सामोरं जाऊ लागू नये. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यामध्ये काय होतं की आता जसं आपण काल पाहिलं, पाडेगाव असेल किंवा धोत्रा असेल, तिथला कॅनल असेल किंवा आता रामेश्वरमवरून फोन होता किंवा आता माझ्या अंदाजाने सांगोल्याचे आनंदी होते थम्सअप किंवा अजून खाली तिकडं कागलमधून फोन होता. लक्षात आलं का? तर आता काय महत्त्वाचं नाही की बाबा 12 जिल्ह्यांमधून 4 विभागांमधून जवळजवळ 3 डझनच्या पुढं माझ्या अंदाजाने तालुक्यात आणि शेकडो गाव आहेत. तर आता हे महत्त्वाचं नाही की नेमकं कुठल्या गावात कॅनल आहे किंवा कुठल्या गावात नाही आहे, कुठल्या गावातल्या कॅनलला पाणी आहे किंवा कुठल्या गावातल्या कॅनलला पाणी नाही आहे. पण ज्यावेळेस तुम्ही जमीन अधिग्रहणाचा ज्यावेळेस मसुदा पाहता, एक लक्षात घ्या, शेत जमीन, मार्गिकेलगतची जमीन आणि ग्रामपंचायत हद्द आणि नगरपालिका असे वेगवेगळे ढोबळमानाने 4 गट पकडा. तुम्ही म्हणताल की बाबा इथं समजा व्यावसायिक, रहिवासी आणि पार तर पार तुम्ही औद्योगिक म्हणू शकता. बाकी तुम्ही म्हणताल की बाबा सरकारी, तर सरकारचं आपलं काय नाही, ते त्यांचं आपापसातलं आहे. खाजगीमधलं जर म्हटलं तर ह्याला औद्योगिक आणखीन एक ॲड करू शकता. तर ढोबळमानाने अशा 3-5 प्रतवारी तुम्ही करू शकता की बाबा किती प्रकारच्या जमिनी, एक रहिवासी म्हणजे कुठली जमीन गावठाण हद्द, गावठाण हद्द लगत नगरपालिका, नगरपालिका हद्द लगत, दुसरी मार्गिकेलगतची किंवा इकडं नगरपालिका असेल किंवा गावठाण असेल, तर ह्याच्यामधले काही नगर रचनेमध्ये प्रमाणित केलेले काही हे असतील, नकाशे असतील, तर या अनुषंगाने रहिवासी किंवा व्यावसायिक हे 2 पकडू. तिसरं म्हणजे औद्योगिक एक जाहीर केलेला असेल किंवा करून घेतलेला असेल नगर रचनेकडून, असे 3 हे. आणि चौथं म्हणजे मार्गिकेलगतचं आणि पाचवं म्हणजे शेतजमीन. तर शेतजमिनीमध्ये उच्चतम, तर तुम्ही म्हणताल की बाबा साहेब आमच्या गावचेच आहेत, आम्ही आमदार साहेबांची भेट घेतली, खासदार साहेबांची भेट घेतली, माजी केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतली, त्यांनी सांगितले आम्हाला काही अडीअडचण असेल तर सांगा. तर एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडं जाता आणि म्हणता की आम्हाला समजा मार्गिका नकोच आहे, तर काय उत्तर मिळतं हे जवळजवळ आता कमी जास्त प्रमाणात सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आता राहिला मुद्दा की त्यांनी तुम्हाला मदत करण्याचा, तर लक्षात घ्या, ते तुम्हाला चहा पाणी करू शकतील, तुमचा पाहुणचार करू शकतील, तुम्हाला वाटलंच तर जेवण खावण गोडधोड करून तुमचं यायचं जायची सोय करू शकतील. पण महत्त्वाचं काय आहे की याच्यामध्ये 7-12 आणि तुमच्या त्याच्यावरच्या अद्ययावत नोंदी हे एकमेव घटक असा आहे की जो तुम्हाला नुकसान भरपाईच्या किंवा अवॉर्डच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेत असतो. इतर गोष्टी कशा आहेत की ठीक आहे, तुम्ही म्हणताल की बाबा नाही आमचा वशील आहे, तर ज्यांचं कुणाचं असं मत आहे तर त्यांना सांगू इच्छितो, लोकशाहीमध्ये आज काय चाललेलं आहे आणि काय नाही आहे ह्याच्यावरती आपल्याला किंवा राजकारणावरती जायचं नाही आहे. आलं लक्षात? ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा करता तर हे जे नखाला लागलेला मतदानानंतरचा शाईचं जे निशाण आहे तर ते जर तुम्ही जागरूक मतदाता तर मजबूत लोकतंत्र असं म्हटलं जातं. तर तुम्ही जर जागरूक असाल तर ती कायम निशाणी समजा, नाहीतर मग ते तकलादू ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे एकंदरीत असं आहे की 1956 किंवा 2013 जे काही जमीन अधिग्रहणाचे कायद्याची कलमं आहेत किंवा कारवाई करण्यासाठी किंवा मूल्यांकनाची, तर ह्याच्यामध्ये महसूल दप्तरी एक फार मोठी म्हणजे काय म्हणतात त्याला की एक रूपरेषा आहे. आणि आता हे काम कसं असतं की नेहमीचं नाही आहे. आलं लक्षात? पहिल्या काळी कधीतरी प्रकल्पांसाठी जमिनी घेतल्या जायच्या, त्यावेळेची अपरिहार्यता वेगळी होती. आज एक्सप्रेसवेच्या हिशोबाने किंवा वेगवेगळ्या काय म्हणतो त्याला सर्वोच्च न्यायालयाच्या ऑब्झर्वेशनच्या हिशोबाने वेगवेगळे मतमतांतर समोर येत आहेत. लक्षात आलं का? तर ह्याच्यामध्ये असं म्हणू शकत नाही तुम्ही की बाबा.